ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आज तीस एप्रिल रोजी दुपारी सव्वा तीनच्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग मुंबई लेनवर किलोमीटर तेवीस पॉईंट तीनशे येथे खालापूर पोलीस ठाणे हद्दीत अपघात झाला असून यात तिघांचा मृत्यू झाला आहे, तर नऊ जण जखमी झाले आहेत. यातील एर्टिगा कार क्रमांक एम एच शून्य पाच बी एस एक्केचाळीस सत्तरवरील चालक संदीप दिलीप बर्वे वय अठ्ठेचाळीस, राहणार डोंबिवली, जिल्हा ठाणे हे कार पुणे येथून देवदर्शन करून मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून डोंबिवलीकडे येत होते. अतिवेगाने वाहन चालवल्याने वाहन अनियंत्रित होऊन वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटला व एर्टिगा कार डाव्या साईडचे रेलिंग तोडून रस्त्याच्या खाली पलटी होऊन अपघात झाला. अपघातामधील अडकलेल्या प्रवाशांना I R B Devdoot team यांच्या मार्फतीने बाहेर काढून या अपघातामध्ये मनीषा बर्वे वय चाळीस, राहणार डोंबिवली, जिल्हा ठाणे, सोनाली बर्वे वय पस्तीस, दिवेश बर्वे वय एकवीस यांना गंभीर दुखापती झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. तसेच या अपघातामध्ये सुमन बर्वे वय अडुसष्ट, चालक संदीप दिलीप बर्वे वय अठ्ठेचाळीस, अश्वजित बर्वे, प्रणव बर्वे, आदेश बर्वे, अनिकेत बर्वे, प्रिया बर्वे, गौरव बर्वे, कियारा बर्वे सर्व राहणार डोंबिवली, जिल्हा ठाणे हे जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी खाजगी वाहनाने M G M hospital Kamothe येथे रवाना करण्यात आले. या अपघातातील वाहन रस्त्याच्या खाली असल्याने वाहतूक सुरळीत चालू आहे. या ठिकाणी पोलीस निरीक्षक गौरी मोरे, महामार्ग पोलीस पनवेल विभाग, खालापूर पोलीस ठाणेकडील अधिकारी, मपो केंद्र पळस्पेकडील अधिकारी व स्टाफ, देवदूत टीम, I R बीकडील स्टाफ, अपघातग्रस्त मदत टीम, इतर वाहन चालक उपस्थित होते. पुढील कारवाई खालापूर पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व स्टाफ करत आहेत.